ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
स्वीकृत नगरसेवक पदाच्या दोन जागा द्या, आरपीआय शहर जिल्हाध्यक्ष पोपट कांबळे यांची भाजपकडे मागणी. सांगली जिल्ह्यातील Republican Party of India R P I गेली पंधरा ते वीस वर्ष भारतीय जनता पक्षासोबत मित्रपक्ष म्हणून प्रामाणिकपणे काम करत असल्याचे मत आरपीआयचे शहर जिल्हाध्यक्ष पोपट कांबळे यांनी व्यक्त केले. लोकसभा, विधानसभा, महानगरपालिका अशा सर्वच निवडणुकांमध्ये भाजपसोबत निष्ठेने काम केल्याचा त्यांनी उल्लेख केला.
महानगरपालिका निवडणुकीच्या दरम्यान भाजपकडून जिल्ह्यात पाच जणांची मागणी करण्यात आली होती. मात्र प्रत्यक्षात आरपीआयला केवळ एकच जागा देण्यात आली आणि ती जागा देखील आरपीआयने निवडून आणली, असे पोपट कांबळे यांनी सांगितलं. आज भाजपकडे आमची एकच ठोस मागणी असून स्वीकृत नगरसेवक पदासाठी किमान एक किंवा दोन जागा आरपीआयच्या कार्यकर्त्यांना मिळाव्यात, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. भाजपच्या आदेशानुसार जिल्हाभर प्रामाणिकपणे काम केलेल्या आरपीआयच्या कार्यकर्त्यांना न्याय मिळावा, हीच आमची भूमिका असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. दरम्यान या संदर्भात बोलताना पोपट कांबळे म्हणाले की, आरपीआयच्या कोअर कमिटीमध्ये सविस्तर चर्चा करून योग्य वेळी योग्य निर्णय घेण्यात येईल. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.
Republican Party of India शहर जिल्हाध्यक्ष पोपट कांबळे. रिपब्लिकन पार्टी गेले पंधरा ते वीस वर्षे भाजपबरोबर मित्रपक्ष म्हणून काम करत आलेला आहे. लोकसभा असून दे, विधानसभा असून दे, महानगरपालिका असून दे, सर्व निवडणुकीमध्ये भाजपबरोबर आम्ही प्रामाणिकपणाने आमची टीम काम केलेले आहे. महानगरपालिकेमध्ये चंद्रकांत दादाची चर्चा केली, या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांना आम्ही निवेदन दिलं आणि निवेदनामध्ये आम्ही पाच जागा मागणी केली होती. चंद्रकांत दादांना आम्हाला होता होईल तेवढ्या जागा देण्याचा प्रयत्न करूया म्हटले, पण आम्हाला एकच जागा सोडली, ती बी आम्ही निवडून आणलेली आहे. आता आमची भाजपकडे एकच मागणी आहे की Republican Party of India Athawale पक्षांना एक कॉप्ट नगरसेवक एक किंवा दोन आमच्या कार्यकर्त्याला मिळावं, हीच आम्ही आर पी आयकडं मागणी करणार आहे. आठवले साहेबांची चर्चा करून आठवले साहेब प्रामाणिकपणाने महाराष्ट्र भारतामध्ये स्टार प्रचारक म्हणून भाजपचं काम करत आलेले आहेत आणि त्यांच्या आदेशानुसार आम्ही बी ह्या जिल्ह्यामध्ये भाजपबरोबर प्रामाणिकपणाने काम केलेलं आहे आणि प्रामाणिकपणाचा कुठंतरी आम्हाला न्याय मिळावं आणि आर पी आयच्या कार्यकर्त्यांना संधी मिळावी, हीच भाजपकडे आमची मागणी आहे. आमची कोर कमिटी वगैरे चर्चा करून तो ज्या ज्या जागी निर्णय आम्ही घेऊ.